Audio Jungle.
आता आत बाहेर करू नका रे, का आत बाहेर करतात?
नमस्कार, आपल्यासोबत आहेत बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने आणि आपण त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, सर्वात प्रश्न पहिला प्रश्न असा तुम्हाला आहे की पहिली तुमची भूमिका आम्ही जाणून घेऊ इच्छितो. नेमकं तुमची भूमिका काय?
भूमिका स्पष्ट करताना पहिल्यांदा आमचा राजकीय प्रवास आहे तो कांशीरामजीच्या तालमीतला आहे. बी एस पीच्या स्थापनेच्या अगोदरपासून ते दोन हजार चौदापर्यंत सलग पस्तीस छत्तीस वर्ष बहुजन मुवमेंटमध्ये आम्ही काम केल्यानंतर देशस्तरावरती राज्यस्तरावरती विविध जबाबदाऱ्या पार पाडल्यानंतर जेव्हा केंद्रीय नेतृत्वाचं महाराष्ट्राकडं फार तेवढं पाहिजे तेवढं लक्ष नाही ही भूमिका जाणवल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आपण एक स्वतंत्र भूमिका घेऊन उभं राहावं या व्यापक भूमिकेतून आम्ही नऊ दहा ऑक्टोबर दोन हजार पंधरा रोजी बी आर एस पीची स्थापना नागपूर येथे केली. तेव्हापासून तीन साडेतीन वर्ष पक्षाला झाली. या कालखंडात अगदी वेगवेगळी आंदोलनं, संघर्ष, छोट्या मोठ्या निवडणुका या सगळ्या पार्श्वभूमीवर अगदी टोलमुक्तीपासून तर रिझर्व्ह बँकेच्या आंदोलनापर्यंत आणि नोटबंदीपासून तो शेतकरी पेन्शन योजनापर्यंत आणि सामाजिक स्तरावरती भटके विमुक्त समुदाय असतील, आदिवासी समुदाय असतील, या सर्व शोषित समाज घटकांचे घटनात्मक अधिकार मजबूत कसे होतील अशी एक व्यापक भूमिका घेऊन एक व्यापक रचनात्मक आंबेडकरी चळवळीचा अजेंडा, याला आम्ही सर्वसमावेशक विकासाचा अजेंडा म्हणतो, त्या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रात उभं राहावं ही प्रामाणिक भूमिका घेऊन आम्ही तीन साडेतीन वर्ष महाराष्ट्रामध्ये उभे आहोत. आता जेव्हा निवडणुका येत आहेत तर मी पहिल्यांदा स्पष्ट करतो की आम्ही छोट्या मोठ्या निवडणुका लढलो, कुठे नगर परिषदेच्या एक दोन जागा जिंकलो, कुठे कॉर्पोरेशनच्या जिंकलो, कुठे तालुका पंचायत झेडपीच्या जिंकलो, पण पहिल्यांदाच आता लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एक चार पाच महिन्यानंतर या दोन्ही निवडणुकाला आम्ही सामोरं जाणार आहोत. या पार्श्वभूमीवरती बी आर एस पीची मी मगाशी जे म्हणालो की महाराष्ट्रातील फुले शाहू बहुजनांचं राजकारण हे व्यापक असलं पाहिजे. आणि व्यापक म्हणजे महाराष्ट्रामध्ये मी कितीही म्हटलं व्यापक तरी मराठा वर्ग किंवा मराठा मतदार आंबेडकरी राजकारणाचा मोठा सपोर्टर बनेल का या प्रश्नाचं उत्तर स्पष्ट नाही असं आहे.
कारण मराठा राजकारणासमोर अनेक महाराष्ट्रात पर्याय उपलब्ध आहेत, पण महाराष्ट्रातला पारंपरिक जो आंबेडकरी राजकारणाचा मतदार आहे, मग तो दलित आहे, आदिवासी आहे, भटका विमुक्त आहे किंवा इतर मतदार आहे, त्या मतदाराच्या सोबत जर आपण एक व्यापक समीकरण बनवलं तर महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी राजकारणाचा पुनश्च एकदा सुवर्णकाळ येऊ शकतो. आणि तोही कोणत्याही भावनात्मक मुद्द्याच्या आधारावर न येता बाबासाहेब आंबेडकर जसं म्हणायचे की राजकारणासाठी एक मजबूत चांगला पक्ष, मजबूत नेता आणि ठोस कार्यक्रम या तीन गोष्टीची नितांत आवश्यकता असते. तर या नितांत तीन आवश्यक बाबीचं एक मोठं समीकरण बनावं महाराष्ट्रामध्ये ही बी आर एस पीची ठाम भूमिका आहे आणि त्या अनुषंगानेच आम्ही वाटचाल करत आहोत.
साहेब, तुम्हाला असा प्रश्न होता की वंचित बहुजन वंचित आघाडी जी झालेली आहे बाळासाहेब प्र आंबेडकरांची, तर त्याबद्दल तुम्ही त्यांच्यासोबत जाणार आहात किंवा?
बाबासाहेबांचं राजकारण काही आजचं आहे असं नाही. महाराष्ट्रात त्यांनाही जवळजवळ एकोणीसशे ऐंशी ब्याऐंशी सुरुवात करून जवळजवळ चाळीस पस्तीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. पस्तीस चाळीस वर्षामध्ये त्यांचा प्रवास कुठपर्यंत आला हाही एक आलेख लोकांच्या समोर आहे. भीमा कोरेगावच्या अगोदर मी त्यांच्याशी चार घंटे एका बैठकीत बसून स्पष्टपणे त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही पुढे चलावं, आम्हाला काय हरकत नाही. परंतु तेव्हा त्यांनीही स्वीकारलं नाही. आणि भीमा कोरेगाव घडल्यानंतर आमचा त्याच्यात प्रचंड मोठा सहभाग असून देखील दोन तीन वेळा भेटल्यानंतरही त्यांच्याकडून काही फारसा सकारात्मक प्रतिसाद नाही. अलीकडेही अगदी भंडारा बाय इलेक्शन असेल ज्याच्यामध्ये आम्ही खूप प्रचंड दुखावलं गेलो. आमच्या पक्षाच्या विरोधात नको तेवढ्या भूमिका घ्यायला नको होत्या त्या घेतल्या, तरी देखील आम्ही मोठ्या मनानं पुन्हा आगामी लोकसभाच्या निवडणुकीच्या तोंडावर आठ आणि नऊ नोव्हेंबरला नऊ फेब्रुवारीला नागपुरात दोनदा बाबासाहेबांना भेटलो मी. एकदा व्यक्तिशः भेटलो, एकदा सगळ्या विदर्भवाद्यांना घेऊन भेटलो. त्याच्यानंतरही जो काही संदेश मला पाठवायचा होता तो पाठवला. म्हणजे वारंवार आम्ही हे स्पष्ट केलेलं आहे की महाराष्ट्रातल्या व्यापक राजकारणाच्या हितासाठी, आंबेडकरी चळवळीच्या हितासाठी एक मोठी शक्ती उभं राहणं गरजेचं आहे. त्याचं माध्यम जर बाळासाहेब आंबेडकर बनत असतील तर तो welcome करण्याचा प्रश्न आहे. पण याच्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा मोठी व्यापक भूमिका घेणं हे तेवढंच गरज आहे. आणि महाराष्ट्रातील इतर लहान सहान छोट्या मोठ्या पक्ष संघटना कार्यकर्ते यांना एक मोठं कव्हर देण्याची गरज आहे. जे कव्हर त्यांनी इतर संघटनाला यापूर्वी दिलेलं आहे, सी पी आयला दिलेलं आहे, सी पी एमला दिलेलं आहे, अगदी कल्चरल लेवलच्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे, तर आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना हे मोठं कव्हर का नको?
आणि ते जर जर कवर मिळणार नसेल तर ते बिचारे कार्यकर्ते दुसऱ्या कवरच्या शोधात राहतील, कारण हा नैसर्गिक नियम आहे.
साहेब, तुम्हाला असा प्रश्न होता की आता दोन हजार एकोणीस आहे, दोन चार दिवसात आचारसंहिता लागेल, तर आपला पक्ष निवडणूक लढवणार आहे स्वतंत्र का आपण कोणाशी गठबंधन करणार आहात?
निवडणुकीची भूमिका बी आर एस पीची स्पष्ट आहे की एक मोठं समीकरण उभं राहावं, जे सेना बी जे पीच्या विरोधात असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्या अजेंड्याच्या विरोधात असेल, भारतीय संविधान, लोकशाही, लोकशाहीत्मक मूल्य, संस्था यांना उद्ध्वस्त करणारा राजकीय पक्ष, नेते आणि त्यांची संस्कृती, म्हणजे थोडक्यात संघशाही विरुद्ध संविधान अशी पद्धतीची संस्कृती ही मांडणी होत आहे. आणि या मांडणीच्या पार्श्वभूमीवरती बी आर एस पीची भूमिका स्पष्ट आहे. एक मोठं समीकरण व्हावं, पण मोठं समीकरण मला वाटतं व्हावं, पण ज्याला मोठे पक्ष संघटना आहेत त्यांना वाटलं पाहिजे ते व्हावं. आणि जर ते त्यांना वाटत नसेल तर अपयशाचं खापर हे त्यांच्या डोक्यावरती जास्त आहे, लहान पक्षाच्या संघटनेच्या माथ्यावरती फार कमी आहे.
साहेब, तुम्हाला दोन प्रश्न आहेत. एक प्रश्न असा आहे की महाराष्ट्राच्या बाहेर तुम्ही लोकसभेच्या निवडणुका लढणार
मी हा बरोबर जसं म्हणालो की मी की विदर्भामध्ये आमचा विदर्भ महामंच आहे, ज्याच्यामध्ये अकरा संघटना आहेत आणि विदर्भातल्या दहा लोकसभा आहेत. दहा लोकसभेच्या ठिकाणी आम्ही लढू आणि आम्ही सगळे भेटून बाळासाहेबांना म्हणालो आम्ही पाठिंबा द्यायला तयार आहे. पण ते बाळासाहेबांनी तसंच एक अशी भूमिका परस्पर सहकार्याची घेतली तर मोठं समीकरण बनेल. महाराष्ट्राच्या बाहेर गुजरात राज्यामध्ये बी आर एस पीचं नेटवर्क आहे आणि कमीत कमी चार लोकसभेच्या जागा त्या ठिकाणी गुजरातमध्ये वीसपैकी वीसपैकी चार बी आर एस पी ह्या जागा लढवणार. आणि तिथं काही कोणी महाराष्ट्रातला दुसरा रिपब्लिकन पक्ष नाही, त्यामुळे पुन्हा आणखी काही नवीन प्रश्न निर्माण करण्याची गरज नाही.
साहेब, आपण पुण्यात आला आहात तर मला पुण्याच्या पुणे लोकसभा मतदारसंघाबद्दल तुम्हाला प्रश्न विचारत आहे की तुम्ही आहात का इच्छुक पुण्यातून, आणि साधारण एखादा उमेदवार म्हणजे तुमच्या पाहण्यात आहे का तुमचं?
नाही, माझ्या पक्षाच्या वतीनं विदर्भातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी तीन मार्चच्या सत्ता परिवर्तन रॅलीमध्ये माझ्या पक्षाच्या लोकांनी निर्णय घोषित केला की डॉक्टर माने हे नागपुरातून गडकरीच्या विरोधात लढतील. आता त्याच्यावरती अंतिम निर्णय आमच्या पक्षाची जी बॉडी आहे ती आठ तारखेला घेईल, तेव्हा मी कुठून लढेन हे आठ तारखेला निश्चित होईल. आमच्या पक्षाचे विदर्भाचे जे अध्यक्ष आहेत दशरथ मडावी, जे एका आदिवासी संघटनेचे प्रमुख आहेत, जुने साहित्यिक विचारवंत आहेत, ते सुद्धा कुठून लढणार आहेत किंवा इतर पदाधिकारी कुठून लढणार आहेत यांची सविस्तर यादी आठ नऊ दहा अकराच्या दरम्यान येईलच.
पण पुणे लोकसभा देखील बी आर एस पी लढवेल हे तेवढंच स्पष्ट आहे.
साहेब, अजून एक प्रश्न होता की काँग्रेस राष्ट्रवादींसोबत तुम्ही गठबंधन करणार का?
असंही मी मगाशी म्हणालो की मला बाळासाहेब आंबेडकरांना सहकार्य करण्याची इच्छा आहे, पण ते जर घेत नसतील तर मी काय करू? तेच काँग्रेस राष्ट्रवादीला लागू आहे. त्यांना जर सहकार्य करून घ्यायचं नसेल तर आम्हाला स्वतंत्र लढण्याशिवाय पर्याय नाही.
मग भाजप शिवसेनेसोबत जाणार का?
बिलकुल नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये सेना बी जे पीबरोबर जाण्याचा प्रश्न नाही. वाटेल ते हो.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.
साहेब, एक शेवटचा आणि एक महत्त्वाचा प्रश्न आहे तुम्हाला. साहेब, तुम्हाला एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. जर प्रकाश आंबेडकर ज्यांनी जी वंचित आघाडी केलेली आहे ते जर काँग्रेस राष्ट्रवादीसोबत नाही गेले तर मताचं विभाजन होऊन कोणाला फायदा होईल आणि काय नेमकं तुम्हाला असं वाटतं की अठ्ठेचाळीस जागी त्यांनी लढवल्या लोकसभा पुण्यातून, महाराष्ट्रातून, तर कसं कसं पाहताय तुम्ही ते?
आता या घडीला जे काही बातम्या उपलब्ध आहेत त्याच्यावरून काँग्रेस, राष्ट्रवादी आणि प्रकाश आंबेडकर यांची बोलणी अजूनही सुरू आहे. ही प्रक्रिया त्यांची सुरू आहे. दोघांच्या वतीनं अजून काही त्याला फुलस्टॉप देण्यात आलेला नाही. जेव्हा ते फुलस्टॉप होतील तेव्हा त्याची मग परिणामाची मांडणी करायला सुरुवात होईल. पण एक बाब स्पष्ट आहे की जर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि वंचित आघाडी आणि इतर लहान सहान पक्षसुद्धा यांचं जर मोठं समीकरण महाराष्ट्रात बनलं नाही तर त्याचा फायदा नक्कीच भारतीय जनता पार्टी शिवसेनेला मिळेल. गेल्या वेळेला त्यांच्या महाराष्ट्रात बेचाळीस लोकसभेच्या जागा आल्या, त्या कोणत्याही परिस्थितीत आता कमी होत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये शिवसेना बी जे पी लोकसभेसाठी बेचाळीसच्या जागेऐवजी तीस पस्तीसच्या जवळपास भटकेल. पण जर हे मोठं समीकरण उभं राहिलं, काँग्रेस, राष्ट्रवादी, वंचित आघाडी, आमच्यासारखे लहान सहान पक्ष, तर तीच सेना बी जे पी महाराष्ट्रात पंधरा लोकसभेच्या आत येऊ शकते. त्यामुळं उद्या जर ते पंधरावरती नाही आले आणि तीस पस्तीसच्या पुढे गेले तर त्याचं खापर हे सगळ्यांच्यावरतीच फुटणार आहे आणि ते निवडणुका झाल्यानंतर दिसेल.
बाळासाहेबांनी वंचित आघाडी केली, परंतु रिपब्लिकन ऐक्याचं काय?
आता रिपब्लिकन ऐक्य बाळासाहेब आंबेडकरी म्हणाले काय तो त्यांचा अजेंडा नाही.
पण रिपब्लिकन जनतेचं ऐक्य एक हा विषय असू शकतो. आणि रिपब्लिकन जनता म्हणजे काही फक्त बौद्ध किंवा आंबेडकरी समुदाय समजायची गरज नाही. आता त्याच्यामध्ये आदिवासी आहे, भटके विमुक्त आहेत, इतर घटक आहेत ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं राजकीय तत्त्वज्ञान स्वीकारलेलं आहे, त्यांना त्या कक्षेत आणलं पाहिजे. आणि म्हणून नेते येत नसतील तर सोडून द्यायचं, जनता तर एकत्र होऊ शकते, या धोरणावरती काम करावं आणि जनतेचाच हा सूर आहे. आता याच्यामध्ये सुद्धा नेत्यांची जेवढी उंची वाढेल तेवढं जनतेचं समर्थन मिळेल, उंची कमी होईल तेवढं समर्थन कमी होईल आणि ते कोणत्याही नेत्याला लागू आहे.
साहेब, थोडासा वेगळा प्रश्न आहे. धनगर आरक्षणाच्या बाबतीत जी भूमिका झाली म्हणजे भाजपची, तर तुम्ही कसं पाहता ते?
एक तर धनगरांची महाराष्ट्रात शुद्ध फसवणूक करण्यात आलेली आहे, काँग्रेस राष्ट्रवादीनं करून सुद्धा आणि बी जे पीनं सुद्धा, पण जास्त फसवणूक बी जे पीकडून झाली. बी जे पीने काय आश्वासन दिलं की धनगरांना आरक्षण नाही असं आहे का? आरक्षण आहेच ना, त्यांना आताही एन टी कोट्यातून एकाच जातीकरता साडेतीन टक्के आरक्षण आहे. आरक्षण नाही असं नाही, त्यांना साडेतीन टक्के आरक्षण आहे. त्यांना आरक्षण कोणत्या वर्गात पाहिजे तर आदिवासीच्या वर्गात. आता आदिवासीच्या वर्गामध्ये समाविष्ट धनगर करण्यासाठी जी कायदेशीर आणि घटनात्मक प्रक्रिया आहे ती एवढी जटिल आहे की याच्यापूर्वी ती दोन वेळा फेटाळलेली आहे, केंद्राने फेटाळलेली आहे. आणि आताच्या बी जे पीनं सरकारनं तर धनगराचा प्रस्तावसुद्धा केंद्राकडे पाठवलेला नाही. या पार्श्वभूमीवरती वर्तमान कायदेशीर आणि घटनात्मक चौकट जी अस्तित्वात आहे त्या चौकटीमध्ये धनगरांना आरक्षण आहे, त्यामुळे आरक्षण नाही म्हणण्याचा काही प्रश्न येत नाही. पण धनगरांना आदिवासीमध्ये समाविष्ट करता येत नाही ही तितकीच साफ स्पष्ट बाब आहे. आणि त्यामुळे अशी जी कोणी आश्वासन देत असतील ते धनगर समाजाची फसवणूक करीत आहेत, हे बी आर एस पीचं स्पष्ट म्हणणं आहे.
साहेब, आता शेवटचा प्रश्न आहे तुमचा, जो भारतावर आता जे हल्ला किंवा जे आहे, तर बी आर एस पीच्या दृष्टीतून तुम्ही कसं पाहता त्या?
तीन मार्चच्या आमच्या नागपूरच्या सत्ता परिवर्तन रॅलीमध्ये आम्ही याच्यावर जाहीर बोललो, मी स्वतः बोललो की याच्याही अगोदर जेव्हा जेव्हा भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रात आलं तर तेव्हा तेव्हाच हे आक्रमण हल्ले झाले. कारगिल असेल, पार्लमेंटवरचा अटॅक असेल, उरी असेल आणि आताचा असेल, अनेक आहेत.
भारतीय जनता पार्टी येनकेन प्रकारे निवडणूक जिंकू इच्छिते आणि म्हणून युद्ध सदृश्य परिस्थिती देशात जाणीवपूर्वक, मंदिर चालत नाही, गाय चालत नाही, विकास अजेंडा चालत नाही, आरक्षण अजेंडा चालत नाही, बरं मोदीचा आता मित्रो नावाचं अपील चालत नाही, त्यामुळं मग हा मिलिटरी स्ट्राईक हा शेवटचा हत्यार म्हणून त्यांनी वापरलं. मग त्याच्यात आपल्या देशाचे जवान नाहक मारले गेले. कमीत कमी सीमेचं रक्षण करणाऱ्या सैनिकांच्या जीवावरती राजकारण करू नये एवढं तरी भारतीय जनता पार्टीनं शिकलं पाहिजे. आणि जर करत असेल तर भारतीय जनता पार्टीला मतदारांनी धडा शिकवला पाहिजे.
साहेब, याला जोडून एक थोडा छोटासा प्रश्न आहे की असं म्हटलं जातं की दोन हजार एकोणीस नंतर जर भाजप बहुमताने आले तर लोकशाही नष्ट होईल, तुम्हाला कितपत तथ्य वाटतं त्यात?
मी याच्यावरती फारसा विश्वास ठेवत नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली भारतीय राज्यघटनेची चौकट एवढी कमकुवत नाही. काही राजकीय पक्षाकडून, व्यक्तीकडून असा प्रचार केला जाऊ शकतो, तो निवडणुकीच्या तंत्राचा भाग असेल, पण गेल्या सत्तर वर्षामध्ये भारतीय लोकशाहीची आणि संविधानाची मुळं जी खोलवरती रुजलेली आहेत ती एवढी सहजासहजी उपटून टाकणं, अहो याच्यापेक्षा जास्त मेजॉरिटी इंदिरा गांधीकडे होती, तिनेही प्रयत्न करून पाहिला, लोकांनी इंदिरा गांधीला एका दिवसात खाली आणलं. भारतातील जनता अडाणी असेल, अशिक्षित असेल, पण ती तेवढी मूर्ख नाही जेवढी लोक समजतात आणि त्यामुळेच भारतामध्ये कोणी हुकुमशाह निर्माण होऊ शकत नाही. अनेकांची वाटचाल त्या दिशेनं होते, तर त्या दिशेने वाटचाल सुरू आहे, पण ते यशस्वी होतीलच याची काही गॅरंटी नाही.
धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद.